नमस्कार, मी अर्चना कदम, P P R न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी इथं आल्या अ, मोहोळ मतदारसंघातील परंतु पंढरपूर तालुक्यात समावेश असलेल्या असलेल्या आंबे या गावात. या गावातील लोकांच्या प्राथमिक गरजांकडे दुर्लक्ष केलं गेलंय असं मला तरी वाटतंय. आज सध्याचे वि सध्याचे आमदार अ, यशवंत माने यांनी सत्तावीसशे कोटींचा निधी आणला असं म्हटलं जातंय. हा निधी लोकांच्या प्राथमिक गरजा भागविण्यासाठीच असणार, यात काही खोटं नाही. पण हा निधी गेला कुठे हा प्रश्न पडतो. यावर लोकांच्या प्रतिक्रिया आप- आपण जाणून घेणार आहोत. नाव?
माझं नाव भारती शिवाजी जाधव.
हं. हे तुमच्या हे गावाचं नाव काय?
आंबे.
आंबे.
हां.
इथले आमदार कोण आहेत सध्या?
अं, माने साहेब आहेत.
माने साहेब.
हं.
मग हे रस्ते वगैरे आता आपण हे उभा राहिलोय, हे रस्ता म्हणजे पहिला तर व्यवस्थित चालू आहे, आता काम चालू आहे असं दिसतंय, पहिला तर व्यवस्थित नसेल.
नाही.
मग म्हणजे एवढे वर्ष काय झालं म्हणजे अं, बघितलं नाही का त्यांनी रस्त्याकडं?
हां. नाही, त्यांनी लक्षच दिलं नाही आमच्या गावाकडे पूर्ण.
का कधी म्हणजे ते तुमचे आमदार म्हटल्यावर कधी आले नाहीत का?
आमच्या आलेच नाही त्या गावाला, कधी गाव भेट दिली नाही किंवा पाहणी करायला किंवा कुठल्याच गरजा समजून घ्यायला ते आले नाहीत.
का आले नाहीत?
नाही काय, आता त्यांचा प्रश्न तो झाला. खतस.
रस्ते नसतील त्यांना यायला, त्यामुळे आले नसतील.
हा, त्यामुळे झालं. पण खरे साहेबांनी, खरे मॅडम अगोदर आमच्यापाशी पर्यंत आल्या.
हम्म
महिला त्यांनी गावोगाव जाऊन महिलांच्या हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेतले, महिलांशी गप्पा मारल्या, त्यांच्या समस्या जाणल्या.
हम्म हम्म
त्या त्या ह्याच्यातून त्या आम्ही साहेबांवर म्हणजे पर्यंत पोहोचलो.
हम्म.
त्यामुळे साहेबांनी येऊन आमची ही कामं चालू केली.
खरे साहेब कोणत्या पक्षात आहेत?
त्यामुळं खरे साहेब आता कुठल्या पक्षात आहेत अजून माहिती नाही, पण त्यांनी समाजसेवा जी चालू केली आहे ती एक प्रकारची जनसेवा आहे.
हम्म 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 हम्म. म्हणजे ते आता कुठल्या पक्षात असो नसो किंवा पक्ष असो, तुम्ही त्यांनाच मतदान करणार?
आम्ही पाठिंबा त्यांना देणार, का तर त्यांनी आमच्या पर्यंत येऊन आमची समस्या जाणून घेतली, हे महत्वाचं आहे.
हम्म. आणखी कोणत्या कोणत्या समस्या म्हणजे आतापर्यंत तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रॉब्लेम फेस करावे लागलेत?
आता हेच मुलांच्या श- शाळेला मुलांना जाण्यासाठी त्यांचं हलवायचं.
हम्म.
परत समजा एखादा आजारी पेशंट सुद्धा आम्हाला इथून नेता येत नव्हतं.
नाही, पण रस्ता सोडला तर आणखी बाकीचे काही प्रॉब्लेम असता, म्हणजे तुमचे जे प्राथमिक गरजा त्यात काय अजून बाकी गोष्टी असतील ना, रस्ता म्हणा, पाणी म्हणा, बाकीचं.
समजा आता बरोबर आहे की आज जर आम्हाला तिथं जरी पाऊस समजा लाईटच नसली आमच्या वाडी वस्तींना, तर आम्हाला पाणी गावातून जरी न्यायचं म्हणलं तरी ते आम्हाला आणता येत नव्हतं.
हम्म.
तिथंच तर आम्हाला विहिरीत उतरून ते पाणी काढावं लागायचं प्यायला.
हम्म.
ती जर वाट असती तर आम्ही जाऊन ती गाडीवर घेऊन आलो असतो.
हा, म्हणजे फक्त रस्त्यामुळे तुम्हाला पाणी, मुलांचे शिक्षण.
आणि उद्या आम्हाला गे- म्हणजे असं अचानक जर किराणा बाजार वगैरे आणायचं म्हणलं तर आम्ही कुठून आणणार? हे वाटूनच आम्हाला गावात जावं लागेल ना आणायला किराणा बाजार.
अ, तुमचं नाव काय?
माया राजाराम ननवरे, ग्रामपंचायत सदस्य.
हम्म. ग्रामपंचायत सदस्य आहे तुम्ही. मग अ, एक सदस्य म्हणून म्हणजे गावाने तुम्हाला निवडलेलं असणार ना सदस्य म्हणून, मग गावाचे काय काय गावातल्या लोकांचे प्रॉब्लेम्स वगैरे काय सोडवत नाही तुम्ही?
सोडवतात की, अर्ज दिले तरी मा घेत नाहीत अर्ज.
सरपंच
मग तुम्ही काय ऍक्शन घेत नाही का त्याच्यावरती? सरपंच नाही हो, सरपंचापर्यंत कुठं जाता? सरपंच वरनं त्यांना रिपोर्ट आल्याशिवाय.
दिले की किती वेळा तरी अर्ज दिले, म्हणजे ग्रामसेवककडे.
हम्म. कुणाकडं? ग्रामसेवककडे. मग त्यांनी काय म्हणत होते?
हां, काय नाही, वर पाठवलेत म्हणले, एवढंच म्हणत आहे, दुसरं काय
वर म्हणजे मग तुम्ही आमदारांना वगैरे सांगत नव्हता का आमच्या असं असं आम्हाला प्रॉब्लेम्स आहेत, तुम्ही या बघा बघ सॉल्व्ह करा?
नाही. आमदारच येत नव्हते तर कुठं सांगायचे.
त्याचे जे आमदार आहेत त्यांनी तर दुर्लक्ष केलंय आणि रस्त्याचं तर काम आम्हाला चालू दिसतंय, तर हे काम कोण करतंय?
राजू खरे साहेब यांच्या माध्यमातून काम चालू आहे.
हम्म.
पहिल्या आमदारांनी तर पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे आंबे गावावरती, सतरा गावावरती.
राजू खरे त्यांनी आमदार राह- तर नाहीयेत ना, मग त्यांनी कसं काय काम करायला?
कोणतंही पद नसताना कोण समाजसेवक, ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण.
हम्म. मग आता तुमचं काय मत? मग आता तुम्हाला आता तर विधानसभेचे म
आम्ही विधानसभेला पूर्णपणे राजू खरे साहेब यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहून त्यांना निवडून देणार आणि फिक्स आमदार ही राजू खरे साहेबच राहणार.
अं, हे राजू खरे साहेब त्यांनी त्यांच्या स्वतःच्या निधीतून हा रस्ता चालू केलाय असं म्हटलं जातंय. ह्या बरोबर त्यांनी आणखी काय काय म्हणजे तुमच्या गावाच्या विकासासाठी आणखी पण काय केलं असेल ना, फक्त रस्ताच नाही.
आमच्या गावात देवाला कलर, देवळाला हापसं पाडून दिल्यात, पाण्यासाठी सगळं म्हणजे सोय करतात स्वखर्चातनं.
हम्म. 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 हम्म.
आणि गोरगरिबासाठी आता इजापूरचा एक रोड, इजापूरची फुलकरी जी येते ते ते एक रोड होणार म्हणजे करणार आहेत, पण ते आता म्हणजे आमदार झाल्यावर ती रोड होणार आहे.
हम्म. हम्म.
आत्तापर्यंत साहेबांनी आंबे गावात खंडोबा मंदिरासाठी एक बोर स्वखर्चातून, सावतामाळी मंदिरासाठी दीड लाख रुपये निधी कलरसाठी, पंधरा लाख रुपये शासकीय निधी रस्त्यासाठी आणि खंडोबा मंदिरासाठी वीस लाख रुपये मंजूर केले साहेबांनी, खरे साहेबांनी वीस
हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात खरे साहेबांनी तुमच्या प्राथमिक गरजा तर पूर्ण केल्या, पण तुमच्या श्रद्धा सुद्धा म्हणजे
पूर्ण केले.
हां, हो
जपल्या.
कोणतंही पद नसताना
हो ग.
हम्म.
तो माणूस समाजकारण करतोय, कुठून ना कुठून निधी खेचून आणतोय, गोरगरीब जनतेपर्यंत पोच करतोय.
सांग. मग ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही स्वतः त्यांच्याकडे गेले होते का ते कधी आले होते बाबा? मग त्यांना जाणवलं की ह्या लोकांना ह्या गोष्टींची गरज आहे, आपण पूर्ण केली पाहिजे, की तुम्ही स्वतः गेलेले त्यांच्याकडं?
परवा मागल्या दोन दिवसाखाली आंबेगावात कार्यक्रम होता.
हम्म.
अ, आंबेगावात कार्यक्रम असताना आम्ही दिलीप कोळी यांच्याकडे वारंवार या रस्त्यासाठी तक्रार गाठली होती.
हम्म. हम्म.
मग त्याने काय केलं, आंब्यात आल्यानंतर दिलीप कोळीने आम्हाला बोलवलं.
हम्म. हे दिलीप कोळी कोण आहेत?
हे इथलेच आहेत, त्यांचे इथं शेत आहे, पण ते बी समाजसेवक आहेत, प्रगतशील बागायतदार आहेत.
हम्म. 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 हम्म.
ते गोरगरीब लोक जे आहेत ना त्यांच्यासाठी खूप कष्ट घेतात, कोणाच्या काय अडचणी आहेत त्यांचे अडचणी दूर करतात.
हम्म.
मग त्याने आम्हाला खरे साहेबापर्यंत नेले.
हम्म.
मग त्यांना आमचे अडचण सांगितली. मग खरे साहेबांनी सांगितलं, तुम्ही उद्या रस्ता चालू करा, तुमचे काय अडचण आहे ते आम्ही सगळी दूर करतो. मग आम्ही आता असं ठरवलं आहे की आमची जी ही सातशे आठशे लोक आहेत ती वरती, आत्तापर्यंत आम्ही ग्रामपंचायतपर्यंत गेलो, आ प्रत्येक आतापर्यंत झालेले आमदार आहेत त्यांच्याकडे बी तक्रारी घातल्या, पण आमची कोणी दखल घेतलेली नाही. आता आम्ही ठरवलं आहे खरे साहेब हे आमचे पक्ष आणि आम्ही सगळेजण त्यांना पाठिंबा देणार.
मग आता हे सगळे मग तुम्ही म्हणताय खरे साहेबांनी केलं, खरे साहेबांनी केलं. आता उद्या जर तुम्हाला जे आता चालूचे आमदार आहेत त्यांनी म्हटले तुम्ही माझ्याकडे आलेच नाहीत आणि मग मी तुमचा कसा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार होतो, तर त्यांना काय म्हणजे त्यांच्याबद्दल?
चालूच्या आमदारकडे आम्ही वारंवार गावात मिटिंग घेऊन त्यांची मिटिंग होती, र- दौरे चालू होती गावात, प्रत्येक गावात गावभेट दौरा.
हं, हं,
त्यात आम्ही जाऊन प्रस्ताव दिला त्यांच्याकडे, ते आम्हाला हो म्हणले नसते, निधी तुम्हाला देतो असे तसे म्हणले, पण पुन्हा आम्हाला काय आले बी नाहीत आणि त्यांनी विचारले बी नाही, जनतेबद्दल त्यांनी पोचले बी नाहीत.
हं.
खरे साहेबांनी आधी समाजकारण
त्यांनी कसं यायचं होतं, त्यांना यायला रस्ताच नाहीये.
गावात आले तरी बी त्यांनी विचारलं नसतं नाही, नुसते हो म्हणले आम्हाला, तुम्हाला ही नदी मंजूर करून देतो, हे करून नुसते कागदपत्रे आम्हाला हे करून देतो म्हणले, पुन्हा आलेच नाही आमच्याकडं.
हं, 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 हं,
मग खरे साहेब आमच्यात त्यांच्या मॅडमनी हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला बचत गटाच्या माध्यमातून.
हं,
आमच्या महिला मंडळ आमच्या फॅमिलीने समध्यांनी प्रश्न मांडला त्या ताईंकडं, ताईंनी साहेबांना सांगून लगेच प्रश्न बोलवलं त्यांच्या गोपाळपूर फार्म हाऊसवर बोलवून साहेबाला भेटून साहेबांनी लगेच आमची दखल घेतली, तात्काळ रस्त्याचे काम साहेबांनी चालू केलं.
हं, हं,
आता मतं मागायला येतील की त्यावेळेला.
अहो
त्यावेळेला मतं मागायला आली तर आम्ही होच म्हणू, आम्ही खरे साहेबांच्याच पाठीमागं जाऊन भरभरून मतदान करू.
खरे साहेबांनी केलेल्या रोडवर नुसते येऊन फिरून जातील.
मॅडम एक मिनिट, ग्रामपंचायत असू द्या, लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, आमचा मतापुरताच ह्यांनी सगळ्यांनी उपयोग केला आहे. हे चेहरा आम्हाला असा भेटला की मागील त्याला रस्ता, मागील त्याला पाणी. एखाद्या मंदिराचं पन्नास पन्नास वर्षाची मंदिरं येते, ती मंदिरं अक्षरशः त्या मंदिरात एक माणूससुद्धा जाऊ शकत नाही. अशी मंदिरं दुरुस्त करून खरे साहेबांनी आज दहा दहा लाख रुपये निधी देऊन ती एकदम व्यवस्थित केलीत सगळी. खंडोबाचं मंदिर आहे, त्या मंदिरासाठी पेज पाण्यासाठी सो खर्चातनं बोर पाडून मोटरी टाकून ते आता सध्या चालू आहे तिथं, आणि मंदिरासाठी वीस लाख रुपये निधी आता सध्या तिथं मंजूर आहे, ते काम आता सध्या चालू होणार आहे.
हं. हे झालं यशवंत मानेबद्दल. पण अ, ते रमेश कदम म्हणून जे आमदार होते अगोदर दहा वर्षापूर्वी, ते म्हणत होते की मागेल त्याला मा पाणी, मागेल त्याला रस्ते. मग तुम्ही त्यांच्याकडे काही मागितले नाही का?
रमेश कदमकडे पण आम्ही मागणी केली होती, पण रमेश कदमांनी तिकडं ठराविक खेड्यालाच निधी दिला, इकडं आमची लय दखल घेतली नाही. त्यात ते पुन्हा काय कालानंतर ते आत अडकले, त्यात ती मार्गी लागली, पुन्हा मग काय ती बाहेर येऊ शकली नाही. त्यांचं बी कार्य चांगलं होतं, त्यांना बी नाही वाटत.
हं.
यशवंत तात्या माने आले, समजा कागदीपत्री झालं, केलं नाही त्यांनी काय. मग आता आमची एक इच्छा आहे, यशवंत तात्या मानेने खरे साहेबांनी जे रोड दिला आहे, खरे साहेबाच्या रोडवर नाही येऊन नुसतं येऊन फिरून चकरा मारून जाणे, मताची अपेक्षा मागू नये, अशी आमची एक कळकळीची विनंती आहे. एवढंच बोलतो, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी खंडू तुकाराम कोळी, माझे बाप सरपंच होते.
नमस्कार सर, तुमचं नाव? हं. हं.
अं, ही रस्त्याचा प्रॉब्लेम मिटवला आहे, त्यामुळं आमच्या कॅनलपट्टीची अं, माननीय राजू खरे साहेबांनी.
कोणी मिटवला? होय, ते कोणत्या पक्षात आहेत?
ती कोणत्या पक्षात काय माहीत नाही.
नाही का? पण तुम्हाला काय वाटतं, आता कुठल्या पक्षात जावं त्यांनी?
नाही, आता त्यांनी कुठल्याही पक्षात
जाऊ दे.
त्याने त्याने आता मॅडम नाही.
जाईल त्याच्या आमची मतं पूर्ण पाच सातशे मतं आहेत, ती पूर्ण मतं त्यांना पडणार फिक्स.
पण तुमच्या सर्वसामान्य नागरिक जनतेनं पण कुठल्या पक्षात जावं, तुमची इच्छा काय आहे, त्यांच्यासाठी महत्वाचं आहे ना व्हिडिओ.
सर्वसामान्य सर्वसामान्य जनता हीच त्यांच्यासाठी पक्ष
हा,
हां,
असणार आहे मॅडम. पक्ष नकोय आम्हाला, पक्ष पात जात
म्हणजे कुठला राजकीय पक्ष नकोय का?
नको आहे.
गोत काय नकोय आम्हाला. हा राजू खरे साहेब हा चेहरा पाहिजे.
खैरे साहेब आहे ते आम्हाला पक्ष आहे, आमचा पक्ष आहे.